बरं चौकात आता होऊ दे गेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट.
आपली यारी जसे मर्सडीज आणि Ferrari.
Guys, welcome to new blog. तर आज आलो कामावरती आणि आज कामावरचा ब्लॉग जरा कमी होईल मला वाटतं. आज ब्लॉग लेट चालू केले, घरशी चालू ना केला. आज आता 15-20 घालून नाही, सकाळीच एकदम चांगलं काम झालं आहे गाईज. एक वस्तू भेटली आपल्याला, ती आपल्याला तुम्हाला फक्त घरी बघायला भेटेल. ब्लॉगमध्ये मानतो वाटत वाटत ना भेटेल बघायला. सर ना आलं का रे? बघा पोपटा सर ना आलं अजून. एक चांगली गोष्ट भेटली आहे गाईज, ती फक्त तुम्हाला घरी बघायला भेटेल. मला वाटतं लगेच ती ब्लॉगमध्ये ना बघायला भेटणार. गाईज, तुम्हाला दाखवतो चांदलाचं गोल्डाऊन. हे बघा, तांदूळ असतं गाईज. बघा किती आहे, भरपूर सारे आहे. 26 गोल्डाऊन आहे पक्क मोठे मोठे. तर मित्र, आता आली दुपार आणि सकाळ दाखवलं ज्या भारी काम झालेलं आहे आपला ब्लॉगमध्ये, तर जाऊ दे, समजाल लवकरच. ओके, जाम ऊन लागतं काय, पावसाचा दिवस आहे असं वाटत ना कुणाला. पावाला तर जायला भेटत ना आपल्याला. जाऊ थोड्या दिवसांनी फार्म हाऊसला पण जायचे, थोड्या दिवसांत राडा होणार. आणि फोन चार्जिंगला होता कौशी, त्यामुळे काय शूट नाही केला. काही डायरेक्ट सुजल भाई आता आले, डायरेक्ट पटरीवर बसायला, डायरेक्ट खुर्ची घेऊन. ट्रेन आलं तर लांबशी आजोबाई हात करलाय वरती झेंडा दाखवला. एक र डायरेक्ट पटरीवर बसले बघा. जगू तिकडे काम करत. जगू बघ लांब आहे काय, बघू कॅमेरा कॅब झाला इथं अर्धा. हा झुमणार, झूम होतं पण पाटत. आयफोन is power. वरती पारवा आहे गाईस, कबुतरा, चिमण्या, लव बर्ड्स, सॉरी लव बर्ड्स नाही, खारुताई लय भेटतात, लय लय असतात घरटे जाम आहे. कारण की चांदलाचंच गोल्डाऊन आहे बोललो, त्यांना इथं खायला भेटतं पक्ष्यांना. येतात इथं बाहेर बाहेर देशी पक्षी येतात इकडे कधी कधी. हा जा.
बाहेर दिसत पक्षी इथे येतात.
माझ्या बसले पटरीवर. आज बाय फार्म हाऊस जायचं आपल्याला.
हा, जायचे.
मग सोन फार्म हाऊस पुढच्या वर्षी 2026मध्ये फार्म हाऊस जायला जायचं आपल्याला. मस्त सावलीन बसलो गाईज. काय तिथं जाम सापा निघतं ना काय पटरी त्या नानट्या बिनविषारी पकडून दाखवले आता तुम्हाला, थोडं शोधायला लागेल म्हणा. की पोपटा का, पोपटा का. मी नाही आवाज करला ना पोपटाचा, आले असतं ते. मी नाही आवाज वेगळा करला पोपटाचा ना.
कसं चाललंय मग गाईज तुमचं? आज सोमवार, आज आलो कामावरती आणि अर्धे पोरांचं काम झालं, गेलं घरी. आम्ही दोघं राहिलो सेटर लावाला. लय पोपटा गाईज. चाव चाव चाव. निसर्ग भारी इथं गाईज, बघू शकता झाडा बिडा फॉरेनरची, फॉरेनची झाडं आहे, औषधी झाडं आहे, औषधी, हा औषधी झाडं आहे बघा, या औषधी झाडं आहे. कुठं काहीच काही झाला विषय डागरा पण येईल तर लगेच घालायचे असेल तर डागरा मारी घालता येईल तर सगळं घालता येईल. आजा सीने से लगाया जा. मला एक गाणी गाऊन दाखवू का तुम्हाला एक गाणी गाऊन? अपने रूटे राहे रूटे और रूटे ना. नको हे गाणी नको, डिजिटल गाणी नाही डिजिटल. चला गाईज बघू नंतर भेटू आपण. Cut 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 cut. काही लोक सुट्टी झाले, बघू शकता कशी काय हालत हालत झालेली माझी. सुट्टी तर झाली, आता चाललो घरी थोड्या वेळाने जाऊ जिमला. जगूबाई आणि सुरुद्धा येतं समोरशी आले बघा, पक्की मजा घेऊ तवा त्यांची आज. पक्का यांना पिसतो तो थोडा हसवतो काय किती हसतो ना मी एकत्र असलो काय सांगू तुम्हाला. आता बघा डोळ्यातली पाणी तर हसू हसून. इथं रॉकेट चालले, रॉकेट तुफान. स्पीड बघा स्पीड गायब. सुजल भाई चालला जिमला आता. आपल्या सोबत आले आज कोहिनूर हिरा.
चला.
रामकृष्ण हरी बोल जोरान.
रामकृष्ण हरी.
ओके बॉस. तर काय आज दुर्वा भाई आपल्या सोबत आहे. कितवा कितवा दिवस?
दुसरा.
दुसरा दिवस भाईचा, दुसरा दिवस. सकाळी गेलतो ना संध्याकाळी?
ना सकाळी ना नाही आता त्या दिवस संध्याकाळी सकाळी येतो.
BMW चालली. भाईने एक तास वेट केला कारण की नवीन आहे त्यामुळं. कारण की सुजल कावा येतं, सुजल कावा येतं.
बघा आमचा आताच मित्र.
ताट चालला लागला रे असं का? कुठं होता 2-4 दिवस?
अरे फिरावा.
मित्रांनो आपली जिम झाली लगेच, जास्त आपण जिम करत नाही, काय माहिती नाही झालं खोकला होत चालले परत अंगाचा. चाललो आता परत घरी. कसला घामाघूम होता लगेच. टी शर्ट फेवरेट आहे गाईज म्हणून थोडा वेळ तरी केली जिम मी, आता पण तवरी पण नाही करत. काही जात आहे सार्थक भाईचा आपला आज वाढदिवस होता. तर सार्थक भाई happy birthday.
Thank you very
cake घेऊ. अरे काय हात बिलो केक जलो घालू.
Thank you very much.
बघू शकता भाईला केक आणले. तर भाईचा बर्थडे आज आम्ही आलो नील भाईने जरा खास.
तेच बस झाला, पण आता केक आणला तर काय ना आता करू आता.
हा.
जास्त आणला जरा, जास्त केला.
जास्त केलं का?
गाईज नमस्कार.
शौर्य ब्लॉगर.
स्नॅप भाई स्नॅप.
स्नॅप स्नॅप पर्सन
मुलींचा लाडका स्नॅप.
चॉकलेट असं.
काहीच मी स्नॅप बीप न वापरता, स्नॅपचं खेळ आपल्याला नाही जमत. आणि बघा चॉकलेट काय बाई ना वेळ अरे केक केक हो.
नाद केला आपण आमचा कुठं.
लिल्ली गेला, लिल्ली ठेवली का लाव.
मी ज्याला बोलतो सार्थक.
प्रेमान त्याला नाही बोलतात, तसंच आहे तो.
समजून घ्या गाईज, समजून घ्या.
व्हिडिओ डिलीट केली तुम्ही, बरं केला व्हिडिओ डिलीट केली तुम्ही सगळ्या.
आहे सगळे व्हिडिओ आहेत. मग सगळे व्हिडिओ आहेत, 101 व्हिडिओ आहेत.
गेला डाउनलोड केला, आता गेला.
आता आम्ही वल्ली स्टॉपवरती आहे तर मजा असतो दिवस ना रात्रभर.
झाला बड्डे आता.
रातचे 12 बजे टाकणार होतो मला एडिट
कोणचा बड्डे 12च्या नंतर?
रस्ते विसले बसलेले आहेत रे जायला. फार रस्ते बसलेले आहेत.
हे कुत्र्याने बोल इकडे फिल्डिंग लाव.
तो पण आहे ना.
वन वन.
तो पण आहे आपलं हे.
कोणची आहेत
माझी आहे.
पॅन्ट कोणची बाबाची?
कमरेपासून आवडी लांब आहे.
तीच आहे, तशीच घालतो अशी चिपकता निसती.
आम्ही गरीब लोक भाई.
त्याला चांगली जीन्स ती जीन्स घालायला चांगली पण त्याला
नाही पण मोठी सेलिब्रेशन करूया.
चला आता सेलिब्रेशन करूया. ए दादा थांब.
थांब तू थांब.
टू you थांब थांब.
ए नील, मोबाईल दे.
ए तू सरळ एक जण व्हिडिओ कर कोणतरी, आपण दोन ब्लॉग आहे.
आणि एक वाकरी याच्या ब्लॉग मध्ये टाकल मला. नील, सरळ कर ना तू. वाकरी कर, वाकरी वाकरी कर, सरळ काढतो मी.
अशी आहे.
हा, इथनं कर. नको, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं घेऊ काय?
नको ते जायला शिस्तीने सरळ कर बस.
थांबा थांबा एक मिनिट, थांब एक मिनिट. हा घ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sarthak, happy birthday to you.
मला केक खाऊ दे दम जरासा काहीतरी का?
हे काय जस्ट सेलिब्रेशन केलं असेल, कारण की एक एक मी व्हिडिओ गाईस, तीन तीन गाईज व्हिडिओग्राफर होतं. सुजल भाई ब्लॉगर, नीला गाईज पण व्हिडिओ ब्लॉगर. सार्थक का भी मखा दिया है.
ए इकडे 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 इकडे.
ओ गाइस, देख सकते हो, खतरनाक गाइस सीन.
काला केक काला करायला.
खाऊ खाऊ का आपण केक पण खाऊ.
ए इकडे बघ केक फोटो.
यो का?
चालू आहे भाईचा.
मेकअप केले.
नीट बघ ना, तुझं ती कोंबडी बनवली भाई.
सेलिब्रेशन सेलिब्रेशन.
हे.
एक साइड मेकअप नाही मेकअप केले.
चौकात आता होऊ दे गेट, भावाचा बर्थडे सेलिब्रेट. हे सार्थक एक डान्स होऊ दे इंटरनॅशनल. हे असा कोंबडी.
नको नको वाटलं तुला.
हे इकडे.
कंपनीची गाईज मजा असते, ही फेकू आपण अशी डायरेक्ट. ओ भाई, खतरनाक.
गावान चंद्र टिपलाय रे.
डायरेक्ट.
ते काय त्याचं नाव काय तो सुरक्षा वाढ, सुरक्षा नाही तो काय त्याचं नाव नीरज चोपडा.
गाईज, भाईची BMW guys, blog बघा त्याच्या ब्लॉग मध्ये भाई BMW होती.
ए जाशील गेला र.
ए, ए, भेंडी झारा.
मार ना विली, विली मार, विली मार.
हे गाईज, तुम्ही बघू शकता sujalop7 चा ब्लॉग मी हातात घेतले आणि रायडर रायडर गिरी, रायडर गिरी. ओ भाई बास्के.